May I come in, sir?
Please.
Good morning, sir.
Good morning, good morning.
Good morning, sir. Good morning, sir.
Please बसा.
Thank you, sir.
तुम्ही लातूरचे आहात.
हो सर.
आता सध्या सगळा मराठवाडाच अतिवृष्टीचा सामना करतोय.
हो सर.
काय कशामुळे घडतंय बरं हे? काय तुम्हाला कारण वाटतायत?
सर, याचं प्राथमिक कारण तर मला जे काही क्लायमेट चेंज आहे तर हेच मूळ कारण आहे.
हम्म.
आणि त्या क्लायमेट चेंजचा एक परिणाम म्हणून सध्या जो काही बंगालचा उपसागर आहे तर तेथे कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे आणि हा कमी दाबाचा पट्टा अनेक काळ जो आहे तर तो मराठवाड्याच्या जो काही एरिया आहे तर तेथे राहिला आणि त्यामुळे जे काय आहे ते अतिवृष्टीचा परिणाम होत आहे.
हम्म. हम्म. ओके. आता एक मराठवाड्यासमोर नाही असं म्हणेल मी, महाराष्ट्रासमोरच ही खूपच एक्स्ट्राऑर्डिनरी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आता शेतकऱ्यांना मदत करणं खूप गरजेचं आहे आणि ही खूपच मोठ्या प्रमाणामध्ये जो काय पाऊस झालाय त्यामुळे माती पण वाहून गेली, त्यामुळे आता तात्पुरती मदत तर करणं गरजेचं आहेच, पण दीर्घकालीन सुद्धा आपल्याला काहीतरी मदत करणं गरजेचं आहे, कारण ही माती वाहून गेली याच्यावर काम करावं लागणार आहे नंतरच्या काळामध्ये शेतकऱ्यांना, राईट?
हो सर. हं. हं. हं.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की जरा शेतकऱ्यांना या काळामध्ये भरघोस मदत मिळावी, पण दुसरीकडे जो काही सगळा ताळेबंद आहे, सगळं बजेट आहे ते सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे.
हं.
सरकारकडे पैसे नाही आहेत. लाडकी बहीण योजनेवर जवळपास पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च आता आपल्याकडनं होतोय, कर्ज वाढत चाललंय, दरवर्षीची व्याजाची लायबिलिटी वाढत चालली आणि ही अशी मराठवाड्यामध्ये एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन निर्माण झाली.
हं. हो. हो सर.
अशा काळामध्ये ह्या लाडकी बहिणीसारख्या योजना कमीत कमी तात्पुरत्या बंद करून तरी ही सगळी मदत शेतकऱ्यांकडे वळवायला पाहिजे का? तुमचं काय मत आहे?
सर, एकतर मला असं वाटतं की शेतकरी हा पण एक वंचित घटक आहे समाजातील आणि महिला ज्या आहेत त्या त्या पण एक वंचित गटामध्ये येतात आणि आपल्या घटनेनेच कुठेतरी कल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारली आहे सर. तर दोन्ही पण घटक तितकेच मला महत्त्वाचे वाटतात. ह्या दृष्टिकोनातून सर मला वाटते की शेतकऱ्यांसाठी पण आत्ता जे काही सरकार जे काही पावलं उचलत आहे ते सरकारचे योग्य पावलं आहेतच आणि लाडकी बहीण योजना तात्पुरती बंद न करता त्याच्यामध्ये जे काही त्रुटी आहेत सर तर त्या आपण दूर केल्या पाहिजेत.
नाही, आपण केल्या पण त्यांनी काही फार फरक पडणार नाहीये. म्हणजे पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च फार फार तर चाळीस हजार कोटींवर येईल किंवा पस्तीस हजार कोटींवरती येईल, या पलीकडे काही कमी त्याच्यामध्ये होणार नाहीये. मग काय वाटतं तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये काय करावं? गव्हर्नमेंटकडे तर पैसे फार लिमिटेड आहेत, लाडक्या लाडकी बहीण योजना द्यायलाच पैसे नाही आहेत आता सरकारकडे, त्यामुळे बऱ्याचशा जी काही विकास कामं आहेत ती पण रखडलीत. जे काही लोक गव्हर्नमेंटकडे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचे पेमेंट्स थकलेले आहेत विकास कामांचे.
अ, सर मला वाटतं या दृष्टी
ही सगळी सिच्युएशन सगळी पाहता ही सगळी सिच्युएशन पाहता लाडकी बहीण योजना थांबवायला हवी असं नाही वाटत?
अ,
नाही करायला पाहिजे सगळे वंचित. मी म्हणतो वंचिता दोन हजार नाही, म्हणजे शासनाला शक्य झालं तर एक लाख द्यावे शासनाने प्रत्येक बहिणीला. ते शक्य नाही ना, आर्थिक ताळेबंद पण आपल्याला पाहायला पाहिजे. मग प्रायोरिटीज जर आपण ठरवल्या तर विकास, विकासाची कामं, पायाभूत सुविधा असतील, आता सध्या शेतकऱ्यांना मदत करायची आणि ही लाडकी बहीण योजना आहे, कुठे खर्च करावा मग शासनाने?
हं.
प्रायोरिटीज मध्ये कुणाला वर ठेवावं?
अ, नक्कीच सर, प्रायोरिटी प्रायोरिटाईज आपण म्हटलं तर शेतकरी सध्याची एक प्राईम आहेत हे मला मान्यच आहे सर. पण मला वाटतं की शासनाकडे काही तरतुदी असतील की इतर अ, काही गोष्टीतून आपण महसूल उभा करू शकतो सर. मग तसं जर आपण काही महसूल उभा केला तर एकाच वेळी आत्ता आपण विचार केला तर शेतकऱ्यांना देऊ शकतो.
हे लॉंग टर्म मध्ये करता येईल समजा, शासन तसं म्हणतंय ना, लॉंग टर्म मध्ये तसं आपल्याला करता येईल, आपण महसूल वाढवू.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे आता नाही ना ह्या दोन महिन्यात होणार. आता शेतकऱ्यांना तर लवकर ह्या दोन तीन महिन्यामध्येच चांगली भरघोस मदत जाणं गरजेचं आहे.
हं. अ, सर मला वाटतं की आत्ता तर सरकारच्या अ, दिशेने कर सरकार मदत करत आहेत सर, पण हा काही फक्त एका घटकाकडून होणारा प्रश्न नाहीये. तर मला वाटतं की आत्ता जी काही शेतकऱ्यांची परिस्थिती आहे तर त्याच्यामध्ये फक्त सरकार स्तरच नाही तर समाजातील सगळ्या गटांकडून जी शेतकऱ्यांना मदत आहे, म्हणजे शेतकऱ्यांना एक सुरक्षा कवच सर्व जे काही जनतेतील गट आहेत, काही सामाजिक स्वयंसेवी संस्था असतील किंवा आपल्यासारखे सामान्य व्यक्ती, सगळ्यांकडून अ, जर दिलं तर मला वाटतं हा प्रश्न सुटू शकेल.
हो, Fair enough. तुमचं बीएससी झालेलं आहे, आता सध्या काय करताय तुम्ही?
हो सर. अ, सर सध्या मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेची तयारी आणि त्या दरम्यान माझं एम एस सी फिजिक्समध्ये एक वर्ष पूर्ण झालं सर.
स्पर्धा परीक्षाच करताय. फिजिक्समध्ये झालेलं आहे. ओके, बीएससी पण फिजिक्समध्येच झालंय का?
नाही सर, प्लेन बी एस सी झालं माझं.
ओके, आणि एम एस सी फिजिक्समध्ये सुरू आहे.
फिजिक्समध्ये एक वर्ष पूर्ण झालं सर.
ओके, ठीक आहे. आता सध्या महाराष्ट्र सुरक्षा विधेयक आहे ना, राईट, जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्राचं,
जनसुरक्षा विधेयक सर. हो सर.
पब्लिक सेफ्टी बिल ना, त्यामध्ये काय अडचणी वाटतात का तुम्हाला? कारण त्याच्यावर बरेचसे ऑब्जेक्शन्स घेतले जात आहेत आणि असं सांगितलं जातं की अर्बन नक्सलिझम जे आहे ते टॅकल करण्यासाठी आपण हे बिल आणलेलं आहे, पण परंतु त्याचा गैरवापर होऊ शकतो शासनाविरुद्धचा आवाज दडपण्यासाठी असंही म्हटलं जातं. तुमचं मत काय आहे ह्या विधेयकाबद्दल? काय त्याच्यामध्ये त्रुटी आहेत का? त्याचा गैरवापर होऊ शकतो का आणि त्याची गरज होती का?
अ, सर मला वाटतं की यू ए पी ए सारखा कायदा पण एकोणीसशे सदुसष्टचा होता, परंतु सुप्रीम माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अशा गाईडलाईन्स होत्या की राज्यांची पण स्वतःची काही अ, जे काही सार्वजनिक सुव्यवस्था आहे त्याच्यासाठी काही कायदे असावेत आणि असेच कायदे अ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश गव्हर्नमेंटने सुद्धा केले होते आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक आणलं.
हम्म
त्याचा हेतू, त्याचा उद्देश अ, हा मला योग्य वाटतो सर.
पण नक्कीच आपण कुठलेही विधेयक याच्यामध्ये काही त्रुटी असू शकतात सर, किंवा याचा गैरवापर पण होऊ शकतो. पण मला वाटतं की जास्त जे पर्सेंटेज आहे की एक सामाजिक सुव्यवस्था आणि
नाही, पण ठीक आहे, मग काय त्रुटी काढण्यासाठी काय केलं पाहिजे आणि काय त्रुटी आहेत त्याच्यामध्ये, काय ऑब्जेक्शन घेतलेत बिलवर लोकांनी?
सर
समजा आपण असं म्हणूयात की ठीक आहे, आहे गरज बाबा, हरकत नाही, पण त्याचा गैरवापर होणार नाही या दृष्टिकोनातून काही प्रोव्हिजन्स त्याच्यामध्ये आहेत का, किंवा अशा कुठल्या त्याच्यामध्ये वीक तरतुदी ज्या आहेत का ज्यामुळे त्याचा गैरवापर होऊ शकतो?
सर त्याचा गैरवापर म्हणला तर की त्याच्यामध्ये काही स्पष्ट व्याख्या नाही आहे, त्याच्यामुळे एक असं होऊ शकतं की मग कशाला डिफाईन करायचं आपण, हे एक त्रुटी आहे. पण ह्याच्यावरती जर आपण म्हटलं सर की असं काही डायरेक्ट ऍक्शन घेतली जाणार नाही, एक समिती स्थापन केलेली आहे सर त्याच्यामध्ये.
ओके, आता असाच कायदा जो आहे नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट, आणि त्या अंतर्गत आता कोणत्या व्यक्तीला, एका प्रसिद्ध व्यक्तीला अटक झालेली आहे?
हो सर. हो सर, नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट एकोणावीसशे ऐंशी अंतर्गत सध्या लडाख येथील जे पर्यावरणवादी आहेत सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आली.
ओके, मग तुम्हाला असं वाटत नाही का की ज्या कायद्यांचा वापर खरं तर दहशतवाद्यांविरुद्ध करायचा होता त्या कायद्यांचा वापर आता कुठे ना कुठेतरी शासनाविरुद्ध जे आवाज उठवतात, काही कारण असतील, कोणत्याही लोकशाहीमध्ये डिसेंट म्हणजे मतभिन्नता हा पाया आहे लोकशाहीचा, ही मतभिन्नता दाबण्यासाठी किंवा शासनाच्या विरोधात असणारा सूर आवाज दडपण्यासाठी कुठेतरी ह्या कायद्यांचा चुकीचा वापर होतोय असं नाही वाटत तुम्हाला?
सर मुळात हा जो कायदा आहे किंवा असे कायदे हे मुळात त्याचा हेतू आहे की एक सार्वजनिक सुव्यवस्था राहावी, शांतता राहावी आपल्या समाजामध्ये, असा त्याचा एक हेतू आहे सर. आणि त्याच्यामुळे नक्कीच सर लोकशाही राज्य आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि मला असं वाटत नाही की आंदोलन करण्यापासून आपण कोणाला कधी अडवलेलं नाही सर, त्या दृष्टीने हे योग्य आहे. आणि मग जिथे की लोकांचा आवाज दबवण्याचा प्रश्न आहे तर असं मला नाही वाटत सर की आपण त्यांना बोलायला म्हणजे संधी तर आहेत आता प्रत्येक ह्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर
मग अटक कशाला, एन एस ए खाली अटक का केली मग त्यांना? जर अधिकार आहे त्यांचा, बोलण्याचा अधिकार आहे, मग अटक कशाला केली आहे?
सर एकंदरीत लडाखमधली जर परिस्थिती पाहिली आपण तर एकतर तो सीमावर्ती भाग आहे सर आणि तिथे जे काही हिंसक वळण लागलेलं त्याच्यामुळे एक
हम्म. हम्म. पण हिंसक वळण जे लागलं, पण सोनम वांगचुक जे आहेत त्यांनी असं कुठलंही भडकाऊ भाषण वगैरे केलेलं नव्हतं किंवा आवाहन केलं नव्हतं, तसे काही पुरावे पण नाही आहेत.
सर सध्या आता ते प्रतिबंधात्मक कारवाई आहे सर आणि पुरावे वगैरे आता त्या कायद्यामध्ये पण तरतुदी आहेत की पाच दिवसामध्ये काही पुरावे किंवा असतील तर ते okay sorry sir
नाही, एक वर्षापर्यंत कोर्टामध्ये प्रोड्यूस जरी केलं नाही तरी चालतं, त्याला म्हणतात डिटेन्शन विदाउट ट्रायल.
okay sorry okay
तर तो वन ऑफ the खूप स्ट्रिक्ट ऍक्ट आहे आणि खूप त्याला ड्रॅकोनियन ऍक्ट सुद्धा म्हटलं जातं. हरकत नाही, ठीक आहे.
ठीक आहे सर.
हे एसईबीसी जे आहे प्रकरण, जे रिझर्वेशन दिलंय, जे आता मागे भूतकाळात रद्द सुद्धा केलं होतं न्यायालयाने, ते पुन्हा दिलंय, राईट?
हो. हो सर.
तुम्हाला वाटतं का हे टिकेल पुढे पण न्यायालयात?
सर याच्या याच्यासाठी जो काही आपला इंद्र साहनी खटला आहे की एकोणावीसशे ब्याण्णवचा, की ज्या अंतर्गत एक ट्रिपल टेस्ट पण आहे किंवा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आपण नाही देऊ शकत, आणि त्याच्यामध्ये एक तरतूद आहे की आपण एक्सेप्शनल केसमध्ये देऊ शकतो सर.
हम्म
आणि जर का
ओके, मग आता मराठ्यांना रिझर्वेशन द्यायला एक्सेप्शनल केस आल्यात असं वाटतं का तुम्हाला?
सर आता त्यावरती मला वाटतं की काम सुरू आहे आणि जर का आपण तसं सिद्ध करू शकलो सर माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये, तर नक्कीच हे आरक्षण टिकू शकेल.
हम्म ओके, ठीक आहे. ओबीसी मध्ये सब कॅटेगरायझेशन आहे, उपवर्गीकरण, म्हणजे त्याच प्रवर्गाअंतर्गत उपप्रवर्ग केलेले आहेत.
हो
हे सब कॅटेगरायझेशनचं काय जस्टिफिकेशन, काय काय रॅशनल काय आहे त्याच्यामागे,
सर. सर
का करतात, म्हणजे आलं लक्षात मला काय म्हणायचंय?
हो हो सर. सर सब कॅटेगरायझेशन आपण करतो कारण की असं आढळून आलं की त्या गटांतर्गतच ज्या काही अजून त्याच्यामधल्या ज्या क्रिमी किंवा आपण म्हणू की वरच्या काही जाती असतील तर त्यांनाच त्याचा फायदा झालेला आहे. तर त्या अंतर्गत ज्या छोट्या छोट्या जाती आहेत तर त्यांना आरक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं कुठेतरी ह्या त्रुटी काही काळानंतर ज्या आहेत त्या शासन स्तराला आढळून आल्या, त्याच्यामुळे मग उपवर्गीकरण करण्यात आलं.
शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राइब्स मध्ये उपवर्गीकरण करावं का, तुमचं मत काय आहे?
हो सर, मला वाटतं की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबमध्ये उपवर्गीकरण करावं सर. शेड्यूल ट्राईब नाही म्हणणार सर मी तात्पुरतं तरी, पण शेड्यूल कास्टमध्ये तरी, कारण सर शेड्यूल
शेड्यूल्ड ट्राइब्स का नाही? शेड्यूल कास्टला चालेल आणि शेड्यूल्ड ट्राइब्सला का सब कॅटेगरायझेशन नको?
शेड्यूल ट्राईब एकतर सर हा जो काही आदिवासी भाग आहे तो अजूनही मला वाटत नाही सर की मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहे सर, त्याच्यामुळं मला कुठेतरी त्यांच्या बाबतीत अजून तरी वाटत नाही, पण शेड्यूल कास्टबद्दल.
हम्म नाही, तुमचं कन्फ्युजन आहे काहीतरी.
ओके सर.
मला परत सांगा एकदा, सब कॅटेगरायझेशन आपण का करतो?
सब कॅटेगरायझेशन आपण काही त्याच्यामधील काही जातींनाच फायदा झालेला असतो जास्त प्रमाणामध्ये.
मग एस टी मध्ये नाहीये का तसं झालेलं? सगळ्यांना समान झालाय फायदा असं वाटतं तुम्हाला? सगळ्या ज्या काही त्या अंतर्गत ज्या काही कास्ट असतील किंवा आदिवासी जमाती असतील त्या सगळ्यांना समान फायदा झाला असं वाटतं तुम्हाला?
सॉरी सर, याबद्दल मला तेवढा अभ्यास नाही, मी करून घेईल.
शेड्यूल ट्राइब्स हा पण काही होमोजिनस गट नाहीये की त्यावर त्यामध्ये असणाऱ्या ज्या काही जाती आहेत त्या पण काही सगळ्या एकाच विकासाच्या पातळीवर नाहीयेत.
ओके.
ठीक आहे, हरकत नाही.
तुमचं बारावी दहावीचे खूप चांगले पर्सेंटेज आहे. मग त्यानंतर तुम्ही बी एस सी का केलं? म्हणजे दुसरीकडे पण जाऊ शकला असता तुम्ही, मेडिकल किंवा इंजिनिअरिंग सोडून.
हो सर. सर कुठेतरी एक शालेय जीवनामध्येच मला कुठेतरी एक प्रशासनाबद्दल गोडी होती सर, आणि एक कुठेतरी आपण पुढे जाऊन प्रशासनात यायचं असा माझा निर्णय होता. आणि मी ज्या भागातून आली आहे सर, लातूरसारख्या ठिकाणावरून, तर एक दहावीनंतर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग हे प्रमाण खूप जास्त होतं आणि मला त्यावेळी काहीतरी आपण वेगळं करूया यापेक्षा असा कुठेतरी माझा मानस होता आणि त्याच्यामुळे मग मी sir plain B S C करायचा निर्णय घेतला.
ते तुमच्याकडे लातूर पॅटर्न जे आहे ते खूप फेमस होतं, परंतु रिसेंट काळामध्ये थोडंसं त्याला आहुटी लागल्यासारखं वाटतंय.
योग्य आहे का हे? म्हणजे खरंच होतंय तसं की काही ग्राउंडवर वेगळी रियालिटी आहे?
अ, सर असं म्हणजे काही निगेटिव्ह किंवा असं ढासळत वगैरे असं काही मला नाही वाटत सर, की लातूर पॅटर्न अजूनही त्याचा ठसा कायम आहे. नुकतंच आता जे काही मेडिकलचा सीट झाला त्याच्यामध्ये तेरा टक्के जे मुलं आहेत तर ते लातूरमधून सिलेक्ट झालेत सर. आणि हं.
पण असं भरपूर वेळेस बघितलंय की सगळे भरपूर क्लासेस, आता कदाचित तुम्ही उद्या सिलेक्ट झाला तर भरपूर क्लासेस तुम्हाला क्लेम पण करतील की तुम्ही आमच्याकडे विद्यार्थी, आणि तसंच सगळ्याच क्लासेस करतात.
हं, हं. हं, हं.
मग तो रॅशनल नंबर वाटतो का तेरा टक्के?
सर हा ही जी आकडेवारी आहे तर ती वैद्यकीय जे काही एम्समध्ये जे काही सिलेक्शन झालंय तर ही अधिकृत आकडेवारी आहे सर, तेरा टक्के आहे ती. आणि जी काही बाहेर खाजगी कोचिंग इन्स्टिट्यूट जी आकडेवारी देतात त्यावरती नक्कीच आपण विश्वास नाही ठेवू शकत, पण ही आकडेवारी अधिकृत आहे सर.
ओके. मराठवाड्यातनं आहात तुम्ही, तर मराठवाडा मुक्ती संग्राम जो झालाय त्याच्यामधल्या मला दोन महिला नेत्यांचं नाव सांगा तुम्ही.
हो सर, मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये नक्कीच दगडाबाई शेळके नावाच्या महिला होत्या. त्यांनी स्वतः एक जो गणवेश घातला होता पुरुषांचा आणि त्या एक स्वयंसेवक दलामध्ये काम केलं होतं. तसेच गोदावरी टिके या पण होत्या ज्यांनी की ज्यांनी योगदान दिले, त्यांच्या घरावरती हल्ला झाला होता, त्यांनी स्वतः त्या प्रत्युत्तर दिलं होतं सर.
परंतु मला असं दिसतंय की मराठवाड्यात नाही ना जे मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये महिलांचं पार्टिसिपेशन होतं ने नेतृत्वाच्या ठिकाणावरती, ते नंतरच्या काळामध्ये राजकीय जीवनामध्ये असं काही ते जास्त रिफ्लेक्ट झालेलं दिसत नाहीये.
हं. हं.
त्याचे काय कारण वाटतात तुम्हाला?
हो सर, मुळात मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये ज्या महिला होत्या सर, तर त्या कुठेतरी संघटनात्मक पातळीवरती नव्हत्या, म्हणजे त्यांचं जे योगदान होतं ते वैयक्तिक पातळीवर. मग आता दगडाबाई शेळके असू देत किंवा गोदावरी टिके, त्यांनी वैयक्तिक पातळीतून ते केलं होतं, कुठल्या तरी संघटना लेवलला त्या नव्हत्या सर. मग त्याच्यामुळे कुठेतरी पुढे राजकारणामध्ये त्यांचं प्रमाण मला वाटतं की नाही दिसून आलं.
हे मराठवाडा मुक्ती संग्राम ज्यावेळेस झाला, महाराष्ट्रात मराठवाडा सामील झाला, तर त्यावेळेसचे जे प्रश्न आहे ना ते आत्ता डोक्यावरती काढतायत असं भरपूर जणांचं म्हणणं आहे. तुम्ही ॲग्री करता का? म्हणजे विशेषतः रिझर्वेशनच्या बाबतीत झालंय म्हणतात की तिकडं तेलंगणामध्ये आम्ही कोणत्या तरी वेगळ्या कॅटेगरीत होतो, इकडं कोणत्या तरी वेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे.
हं, हं. हं, हं.
तर हे सगळं स्टेट रिऑर्गनायझेशनचे इश्यूज वाटतायत का?
सर मुळात मला वाटतं की तेच की जे काही निजाम अंतर्गत मराठवाडा होता त्याच्यामुळे ते डॉक्युमेंटेशन वगैरे आहे तर ते तत्कालीन होतं. तर ते जेव्हा स्वातंत्र्य झाला भारत त्यावेळी ते व्यवस्थित पद्धतीने कदाचित झालं नसावं सर, म्हणून आता मला वाटतं की हे प्रश्न उद्भवत आहेत.
ओके. ह्याच्यामध्ये ना आता एस टी कॅटेगरीमध्ये समाविष्ट करावं असं वेगवेगळ्या कम्युनिटीज मागणी करतायत, तर त्या अनुषंगानं दोन तीन टर्म्स चर्चेत आहे.
हो.
एक डिनोटिफाईड ट्राईब्स आहेत, विमुक्त जाती त्यांना म्हणतात, नोटिफाईड ट्राईब्स आणि नॉमॅटिक ट्राईब्स आणि शेड्यूल ट्राईब्स.
हो, हो सर. हं.
तर ह्या तिन्ही ट्राईब्समध्ये नेमका काय डिफरन्स आहे बरं?
Yes sir.
Denotified tribes, nomadic tribes आणि शेड्यूल ट्राईब्स ह्या तीन वेगवेगळ्या जमातीच्या वर्गीकरण आहेत.
ओके. हो सर.
तर ह्याच्यामध्ये नेमका काय डिफरन्स आहे?
सॉरी सर, मला तसं एक्झॅक्टली मी नाही सांगू शकत सध्या.
ओके, ठीक. मराठवाड्यामध्ये आणखीन एक प्रश्न जास्त आहे की बऱ्यापैकी जातीय अस्मिता खूप जास्त प्रखर होत चालली आहे दिवसेंदिवस, तर ही कमी व्हावं याकरता आपण काय करू शकतो प्रशासनाच्या पातळीवर म्हणा किंवा सामाजिक पातळीवर म्हणा, त्याकरता काय उपाययोजना तुम्ही सजेस्ट करा?
सर, मराठवाड्यामध्ये जे काही जातीय जे काही आपण तणाव आता बघत आहोत, तर त्याचं मूळ कारण मला वाटतं की मराठवाडा जो काही मागास राहिलेला आहे किंवा जी एक प्रादेशिक असमतोलता महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून आले, हे त्याचं मूळ कारण आहे. मग त्याच्या जर का आपल्याला उपाययोजना करायच्या असतील, एकतर मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. मुळात सिंचनाचा जो प्रश्न आहे की सिंचनाचा जो अनुशेष आहे साधारण चाळीस हजार कोटीचा, तर तो तिथे भरून काढणं गरजेचं आहे. त्यानंतर मराठवाड्यासारख्या भागामध्ये औद्योगिकरणाचं प्रमाण खूप कमी आहे सर, तर तिकडे ते कसं आपण वळवता येईल, कारण तिथली मुलं स्थलांतर करून येत आहेत सर, आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक एक आर्थिकदृष्ट्या तो काही सुबत्ता नाही आहे सर. त्याच्यामुळे जर आर्थिकदृष्ट्या पण ते संपन्न झाला मराठवाड्यातील शेतकरी सुद्धा, तर कुठेतरी एक सामाजिक स्तरावरती त्यांना एक वर येतील ते आणि एक तणाव दूर होऊ शकते.
तुम्ही समजा उपजिल्हाधिकारी म्हणून सिलेक्ट झाला, तुम्हाला एखाद्या प्रभार मिळाला, तर तुमच्या टॉप तीन प्रायोरिटीज काय आहे? कोणत्या सेक्टर, तीन सेक्टर कोणत्या प्रायोरिटीवर आहेत तुमच्या, त्याच्यात तुम्हाला काम करायला आवडेल?
सर, माझे प्रथम प्राधान्य जे आहे तर ते शेतकऱ्यांसाठी असेल आणि त्या अनुषंगाने शेतकरी आत्महत्या. दुसरा जो माझा प्राधान्य असेल तर तो महिलांसाठी मला काम करायला आवडेल सर. आणि तिसरा जो आहे तर तो मला शिक्षण क्षेत्रामध्ये काम करायला आवडेल सर.
ओके. महिलांच्या बाबतीत आता रिसेंटली तुम्ही पुण्याला राहता वाटतं तुमचं, हां, तर ते कोथरूडमध्ये काहीतरी प्रकरण झालं होतं, काही मुली प्रोटेस्ट करत होत्या, तर ते काय नेमकं प्रकरण आहे, काय आयडिया आहे तुम्हाला त्याच्यावर?
हो सर. सॉरी सर, मला सध्या नाही माहिती.
ओके, ठीक. एक शेवटचा प्रश्न मला महिला आरक्षणाच्या संदर्भात विचारायचा आहे की पंचायत राजमध्ये आपण महिलांना आरक्षण दिलं, मग त्याच्यातनं आपण असं बघितलं की सरपंचपती सारखी ही संकल्पना समोर आली आणि रिसेंटली आता महिलांना रिझर्वेशन विधानसभा आणि लोकसभेकरता आपण देतोय, तर ह्याच्यातनं परत आमदारपती खासदारपती अशी नवीन संकल्पना समोर येण्याची शक्यता वाटते का तुम्हाला? आणि जर वाटत असेल तर मग त्याच्यावर काय उपाय केले जाऊ शकतात का?
नक्कीच सर, ज्यावेळी आपण पंचायत राजमध्ये पण आरक्षण दिलं त्यावेळी ही समस्या उद्भवली होती आणि आताही असं नाही म्हणता येत नाही सर, अशी आता खासदारपती किंवा अशा संकल्पना येऊ शकतात, पण मुळात प्रश्न आहे की सर त्यांना रिप्रेझेंटेशन मिळणं हेच कुठंतरी मला एक क्रांतिकारक पाऊल वाटतं, कारण त्यांना जोपर्यंत रिप्रेझेंटेशन मिळणार नाही तोपर्यंत एक जेंडर बॅलन्स कुठेतरी येणार नाही असं मला वाटतं. मग सुरुवातीला एक ट्रान्झिशन फेज असेल सर की ज्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल, पण त्यानंतर कुठेतरी त्यांना स्वतःच्या हक्कांची पण जाणीव होईल आणि त्यांना आपण काही योग्य प्रशिक्षण दिलं, तशा काही योजना आपण आणल्या किंवा एक इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क जर आपण तयार केलं त्यांच्यासाठी, महिला ज्या येणार आहेत निवडून, तर ह्या प्रश्नावर आपण नक्कीच सोल्युशन काढू शकू.
ओके. पण त्याच्यात असं म्हणतात की जसं आता राजकारणात बऱ्यापैकी प्रमाणात घराणेशाही आहे, तर हे जे काही प्रॉमिनंट ज्या फॅमिलीज आहेत किंवा प्रॉमिनंट जे काही नेते आहेत त्यांच्याच रिलेटिव्ह ह्या पदावरती जर म्हणजे बाबा नाव आडनाव सेमच राहतील, फक्त व्यक्ती बदलल, अशा प्रकारची पण टीका होते.
हो सर. हं. हं.
तर हे होऊ शकतं का? काय वाटतं तुम्हाला?
हं. हो सर, आपण ह्याला नाही म्हणू शकत नाही, असं होऊ शकतं. पण सध्या कुठेतरी बदलत चाललंय सर, कारण महिलांना पण त्यांच्या स्वजाणीवेची कुठेतरी जाणीव होत आहे आणि त्यातून जर का आपण नवीन येणाऱ्या ज्या तरुण मुली असतील त्यांना संधी दिली किंवा मुळात आपण जर काही ह्याला एक करिअर म्हणून कुठेतरी आपण बघायला शिकवलं, त्याच्यासाठी आपण जनजागृती केली, तर अनेक महिला सुद्धा याच्यामध्ये पुढे येऊ शकतील.
ओके. तुम्ही म्हटलात की महिलांमध्ये जाणीव होती वगैरे, पण असं आपण रिसेंटली बघितलंय की महिलांना काहीतरी प्रलोभनं देऊन त्यांच्याकडनं आपण मतं घेऊ शकतो असा एक मानस आपल्या राजकीय जी काही इकोसिस्टम आहे त्यांचा झालेला आहे.
हं, हं.
तर महिलांना त्यांचं मतं मिळवणं इतकं सोपं आहे का? तुम्हाला वाटतं की एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? समजा लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आहेत किंवा इतरही राज्यांमध्ये अशा स्वरूपाच्या काहीतरी मॉनिटरी द्यायचं आणि मतं पाडून घ्यायचं अशी एक, आणि लॉंग टर्म काही सोल्युशन्स काढायचे नाही अशी एक धारणा निर्माण झाली असं वाटतंय का तुम्हाला?
सर, महिलांचं मतं घेणं सोपं आहे असं नाही, पण कसं आहे की महिलांना इतके दिवस कोणी रिकग्नाइज केलं नाही सर, आणि मग असं कुठेतरी शासन स्तरावरून त्यांना काहीतरी त्यांच्या हातामध्ये पैसे येते, त्यांना वाटतंय की आपल्यासाठी कोणीतरी काही करतंय किंवा त्यांना एक त्यातून आर्थिक कुठे आर्थिकदृष्ट्या त्या स्वावलंबी होतील असं त्यांना कुठेतरी वाटतंय, तर मग कदाचित त्या ह्या दृष्टिकोनातून जाऊ शकतात. पण हा काही दीर्घकालीन उपाय नक्कीच नाही आहे सर, आणि मला वाटत नाही की शासन याला दीर्घकालीन उपाय म्हणून बघत आहे. एक तात्पुरतं महिलांमध्ये कुठेतरी एक आर्थिक त्यांना एक हातभार मिळावा म्हणून केलं सर.
गुड.
ठीक आहे साक्षी, तुम्ही आत्ताच म्हटले की मराठवाड्याचा विकास प्रादेशिक असमतोलामुळे कमी राहिला आहे, पण खास करून तुमच्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर लातूरला मोठा राजकीय वारसा लाभलेला आहे, मुख्यमंत्री आहे, तरी मराठवाड्याच्या एकंदरीत पटलावर लातूर जिल्हा अजूनही तसा काही प्रबळ किंवा विकसित औद्योगिकरण झालेला दिसत नाही.
हं. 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 हं.
तर काय कारण असावं राजकीय पाठबळ असूनही अशा पद्धतीचा लातूरचा विकास आहे?
नक्कीच सर, राजकीय पाठबळ जे होतं ते लाभलेलंच होतं आणि तशा दृष्टिकोनातून काही उपाययोजना केल्याही सर त्या राजकीय नेतृत्वांनी. माननीय विलासराव देशमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते की लातूरमध्ये सध्या विमानतळे आहे सर किंवा उड्डाण पुलासारख्या गोष्टी आहेत, पण त्याला पुढे काही सपोर्ट नाही भेटला, कारण आत्ताचं जे विमानतळ आहे सर आता त्या पण म्हणजे बंदिस्त अवस्थेमध्ये, त्याचा काही उपयोगही नाही. तर त्या दृष्टिकोनातून काही उपाययोजना झाल्या नाहीत असं वाटतं. आणि मुळातच तिथली एकंदरीत जी आर्थिक सामाजिक परिस्थिती आहे ह्याचं पण एक कारण आहे. आणि आता कुठेतरी हे बदलतं असं म्हणेल मी सर, कारण आता नुकतंच जी काही रेल्वे कोच फॅक्टरी पण आता लातूरमध्ये स्थापन झाली आहे किंवा एक एज्युकेशनल इकॉनॉमी पण डेव्हलप झाली आहे.
लातूरमध्ये काय वैशिष्ट्य आहे बरं त्या रेल्वे कोच फॅक्टरीचं जी लातूरमध्ये बाकीच्या म्हणजे बाकीच्या ज्या आहेत रेल्वे कोच फॅक्टरी पश्चिम बंगालमध्ये असतील, खाली कोइंबतूरला आहे, तर त्याच्यापेक्षा काय वेगळं आहे लातूरच्या रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये?
हं.
अं, सर, लातूरच्या रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये वंदे भारत अ, चं जे आहे तर ते प्रोडक्शन
नाही, काही कसं मालकी हक्कावरून काही आहे का? कोणत्या विशिष्ट तत्वावर चालू आहे ती?
सॉरी सर. सॉरी सर, मला एक्झॅक्टली माहिती नाही.
ठीक आहे. अ, तुमचा जन्म दोन हजार प्लस, ठीक आहे ना, दोन हजार एकचा आहे, म्हणजे तुम्ही जनरेशन झेडला बिलॉंग करता.
हो सर. हो सर.
तर प- गा- पार्श्वभूमी ग्रामीण आहे तुमची, बरोबर आहे?
हं.
तर तुम्हाला असं वाटतं का की जे जनरेशन झेडचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्या शहरी भागातले मुलं, त्यांच्या समस्या आणि ग्रामीण भागातल्या मुलांच्या समस्या काय वेगळेपणा जाणवतो का?
हं. हं. हं.
दोघांच्या समस्या सारख्याच आहेत जनरेशन झेडच्या?
अं, नाही सर, याच्यामध्ये नक्कीच शहरी आणि ग्रामीण जे जेन्झी आहेत त्यांच्यामध्ये फरक आहे सर. कारण की शहरी जे आहेत तर त्यांच्यामध्ये एक डिजिटल डिवाइड आहे सर, हे म्हणू शकतो. कारण शहरातील जी मुलं आहेत त्यांना लवकर ॲक्सेस आहे ॲक्सेसिबल आहे, जे की ग्रामीण भागामध्ये काही वेळानंतर त्या गोष्टी पोहोचतात. किंवा आत्ता आपण उदाहरण घेतलं की जे की आता डिजिटल आहे, तर म्हणजे शहरी भागातली मुलं सध्या ए I, chat G P T वापरतात, पण कुठेतरी ग्रामीण भागातील मुलं अजूनही यूट्यूब किंवा यासारख्या पारंपरिक ह्याच्यामध्ये हां टेक्नॉलॉजी किंवा अ, जे काही सामाजिक काही चळवळी असतील त्याच्यामध्ये पण शहरी तरुण जे आहे अ, ते जास्त प्रामुख्याने पुढाकार घेतात.
ठीक आहे, टेक्नॉलॉजीच्या पलीकडे अजून काही?
तसं ग्रामीण भागामध्ये अजून मला वाटत नाही सर तितक्या चालेल.
पॉझिटिव्ह गोष्ट असेल की काहीतरी ग्रामीण भागाची जेनजींच्या बाबतीत? म्हणजे हे तुम्ही नॉर्मलच लोकांच्या बाबतीत सांगितलं, सर्वांसाठीच. पर्टिक्युलरली जनरेशन झेडच्या बाबतीत काही आठ सांगता येईल वेगळेपणा?
सॉरी सर, असं ग्रामीण शहरी मला सध्या सांगता येत नाही.
बरं बरं, ठीक आहे. फिजिक्समध्ये फर्स्ट इयर कम्प्लीट झालंय तुमचं एम एस सीमध्ये, तर लिगो एक्सपेरिमेंट काय आहे माहिती आहे?
हं, हं. हं, असं मला कल्पना आहे त्याची अ, की लिगो एक्सपेरिमेंट, ज्या ग्रॅव्हिटेशनल वेव्स आहेत तर त्याचा स्टडी करण्यासाठी ते लिगो एक्सपेरिमेंट केला जातो.
हां. हम्म.
त्याच्यामध्ये जे काही डिस्टॉर्शन होतं तर ते लिगो एक्सपेरिमेंट आपण डिटेक्ट करू शकतो सर.
कुठे आहे ते महाराष्ट्रात माहिती आहे का?
अ, सर, महाराष्ट्रामध्ये हिंगोली या ठिकाणी आहे.
हिंगोली या ठिकाणी. आणि मग सन मध्ये काय शोधतोय आपण? सन लॅबोरेटरी जी आहे तिथे काय शोधतोय? ग्रॅव्हिटेशनल वेव्हशी संबंधित आहे का काय आहे ते?
सॉरी सर, एक्झॅक्टली माहीत नाही.
बरं, ठीक आहे. क्वांटम फिजिक्सच्या बाबतीत काय बेसिक डिफरन्स आहे कम्प्युटिंग मधला, जे आत्ताचं ट्रेडिशनल कम्प्युटिंग चालू आहे आणि आता क्वांटम कम्प्युटिंग येईल, काय फिजिक्सच्या भाषेत सांगा मला, काय फरक आहे?
हं. अ, सर स- जे काही क्लासिकल फिजिक क्लासिकल कम्प्युटिंग होतं तर त्याच्यामध्ये आपण बीटच्या फॉर्ममध्ये असायचं सर, ते झिरो ऑर वन याच्यामध्ये. पण आता जे क्वांटम कम्प्युटिंग आहे तर त्याच्यामध्ये आपण क्युबिटच्या फॉर्ममध्ये झिरो अँड वन आपण दोन्हीचं पण एका वेळी करू शकतो. त्याच्यामुळे प्रचंड वेग वाढणार आहे सर. हे एक डिफरन्स सांगू शकतो.
ठीक आहे, ओके. तुमची हॉबी काय आहे?
अं, सर, माझी हॉबी क्राफ्ट मेकिंग आहे.
क्राफ्टमध्ये काय पर्टिक्युलर?
पर्टिक्युलर सर, पेपर क्राफ्टिंगमध्ये क्विलिंग किंवा ओरिगामी असेल अशा पद्धतीने पण.
पुण्यामध्ये एक मार्केट आहे हे सर्व वस्तू जिथे मिळतात, नाव सांगू शकाल त्याचं?
सॉरी सर, पुण्यातलं मला माहीत नाही.
बरं, ठीक आहे.
अ, एक बाजार भरतो गव्हर्नमेंटचं पण, ते ई मार्केट प्लेस आहे किंवा तुम्ही केलेल्या वस्तू किंवा जे सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत त्यांनी केलेल्या सगळ्या कलाकृती तिथे आपण विकू शकतो.
हं, हं. हं.
ते एक मार्केट आहे.
हं.
तर त्याचं नाव काय आहे माहिती आहे?
हं. हं, सर उमेद मॉल आहे.
अजून एक आहे जो प्रश्न तुम्हाला एकदा प्रिलिम्सला पण येऊन गेलेला आहे.
सॉरी, सध्या रिकॉल होत नाही सर, मी वाचलं असेल.
ठीक आहे. अ, तुम्ही म्हणाला की तुम्हाला तुमचं मेन टार्गेट महिला सक्षमीकरण वगैरे असेल, तर तीन प्रकारचं सक्षमीकरण असतं, एक सामाजिक, दुसरं राजकीय आणि तिसरं आर्थिक.
हं. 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 हं.
तर तुम्हाला काय वाटतं, सर्वात पहिल्यांदा या तीन अ, सक्षमीकरणांपैकी प्राधान्य कोणत्या एम्पॉवरमेंटला द्यायला पाहिजे की जेणेकरून बाकीच्या दोन एम्पॉवरमेंट ऑल म्हणजे ऑटोमॅटिकली होतील?
अ, सर मला वाटतं की सामाजिक सक्षमीकरण हे गरजेचं आहे आणि त्यातून म्हणजे आपण त्यांना शिक्षण देऊन जर आपण ते केलं तर त्या मग कॅपेबल होतील की त्या आर्थिक अर्थार्जन करू शकतील आणि त्यातून नक्कीच मग एक समाजाचा घटक म्हणून त्या राजकीय नेतृत्वात पण पुढे येऊ शकतील.
यापैकी फास्टेस्ट कोणतं होऊ शकतं? पॉलिटिकल, इकॉनॉमिकल का सोशल?
सर असं कुठलं एखादं फास्टेस्ट फास्टेस्ट होईल असं मला वाटत नाही. आपण कुठल्या स्तरावरती आणि एक एक एकदाच आपण एक करावं असंही मला वाटत नाही सर. आपण पॅरलली सगळ्यांना समान महत्त्व जर दिलं आणि बेसिक बेसिकली आपण जर का अ, सामाजिक आणि आर्थिकला जर पॅरलली महत्त्व दिलं तर नक्कीच बदल होईल.
ठीक आहे. आणि मग महिलांच्या आर्थिक समावेशनाच्या काही योजना आहेत महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या आणि भारताच्या, त्या सांगू शकता तुम्ही?
हं. अ, सर आर्थिक अ, समावेशनासाठी जनधन योजना आहे अ, भारत सरकारची.
हम्म.
अ, तसेच मुद्रा योजना पण आहे ज्यातून त्यांना कर्ज दिलं जातं किंवा स्टँडअप इंडियासारखे पण योजना आहेत सर.
ओके.
मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुमचं फिजिक्सचं बॅकग्राऊंड आहे, मग आपण असं बघतोय की जे बेसिक सायन्सेस आहेत त्यातलं भारतातला जो रिसर्च आहे तो खूप कमी आहे, त्याचं काय कारण वाटतं तुम्हाला?
अ, सर जो काही बेसिकमध्ये कमी आहे तर मला वाटतं हं.
म्हणजे मला असं म्हणायचं की आपल्याकडं नोबेल पातळीचे रिसर्चेस होतच नाहीयेत, तर ह्याचं नेमकं काय कारण वाटतं तुम्हाला?
हं, हं, हं. बेसिक जे इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आहे सर मला ते वाटतंय, म्हणजे कॉलेज किंवा स्कूल याच्या लेवलपासूनच कुठेतरी आपण बेसिक सायन्सकडे दुर्लक्ष झालं आहे, तर हे एक रिझन असू शकतं. किंवा मग अनेक वेळ इथं जर का संधी मिळत नाही सर मुलांना, मग ते बाहेरच्या देशामध्ये सं संधी शोधायला जातात, त्याच्यामुळे पण आपल्या इथून जे आहे ते ब्रेन ड्रेन होत आहे सर.
ओके. मग आता तुमच्यासारखे ब्रिलियंट लोक आहेत की जे ज्यांचे एज्युकेशनल बॅकग्राऊंड पण चांगलं आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही रिसर्चमध्ये गेला असता तर तेवढाच आपल्याला काही फायदा झाला असता?
अ, सर रिसर्चमध्ये नक्कीच सर, हे पण एक देशसेवेचं एक माध्यम आहे, पण तिथे मला कुठेतरी सर मर्यादित काम करायला मिळालं असतं सर. पण प्रशासन असं स्तर आहे की मला इथं व्यापक स्तरावर काम करायला मिळेल आणि त्याच्यामुळे कुठेतरी मला हे प्रशासनात याचा निर्णय आहे सर माझा.
ठीक आहे, thank you.